नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. आज कालचाच एक विषय घेऊन मी आपल्यासमोर आलो आहे. सध्या विधिमंडळाचं अधिवेशन चालू असून या अधिवेशनामध्ये अनेक प्रकारच्या प्रश्नावर शब्दांचा भडीमार होतोय आणि ते प्रश्न जनतेच्या सामान्याच्या जिव्हाळ्याचे नसून एकमेकाला लहान मोठं लेखण्याचे सध्या प्रकार चालू आहेत. आणि मोठी क्यू येऊ लागली आहे ही पुढारी लोकांची की काय लावलंय त्यांनी, हे कसं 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 समजून सांगावं त्यांना, काय म्हणावं त्यांना. मग क्यू येईल याच्यापेक्षा दुसरा याला विशेषण आहे असं मला वाटत नाही. आणि मग याच्यावर काहीतरी लिहावं वाटतं, राहवत नाही. जो हाडाचा कवी आहे, जो सत्यवादी कवी आहे, त्याला मुळीच राहवत नाही. आता मी फेसबुक पाहतो, इंस्टाग्राम पाहतो, यूट्यूब बघतो, सगळं बघतो, पण एकाही कवीची लेखणी काही याच्यावर उचलत नाही, खरं लिहिण्यावर नाही उचलत. काय करायचे उगाच भानगडीत पडून, जाऊ द्या ना, त्यांचं ते बघतील. हे सध्या असे कवी निघालेत सगळे, फक्त संधीचा लाभ घेणे, आपली पोस्ट, आपले फोटो टाकणे, एखादी कविता टाकणे, एखादा दोन चार पुरस्कार विकत घेणे आणि पुस्तक प्रकाशित करणे, संपलं. याच्या पलीकडे कवीचं काही कर्तव्यच नाही. कवीला जे निसर्गानं सगळ्यापेक्षा वेगळी देणगी दिली आहे ती कशासाठी दिली आहे? अहो तुम्ही आवाज उठवा ना, सत्य सत्य जनतेसमोर आणा ना, पण मुळीच नाही. आणि मग जे खरं बोलतंय ते ट्रोल होतंय. मग ते मला बरेच तशा कमेंट येतात ना विद्वानांच्या, वाह काय काय अकलेचे तारे तुटतेत म्हणतात. परंतु आपला संयम ढळू द्यायचा नाही, आपण खरं लिहित राहायचं. आणि म्हणूनच ते खरं लिहायचं मी लिहितो आणि तो आपल्यासमोर मांडतो, ते ज्याला पटतं त्याला बरोबर व्यवस्थित ते कमेंट करतात. आणि याच माध्यमाद्वारे माझी कविता संपूर्ण महाराष्ट्रात पसरली आहे, संपूर्ण महाराष्ट्रात. आणि मी अतिशयोक्ती किंवा स्वतःचा मोठेपणा सांगत नाही की माझ्या कालच्या वाढदिवसाला असंख्य स्तरातून फोन आले. विदर्भातून आले, मराठवाड्यातून आले, खानदेशातून आले, पश्चिम महाराष्ट्रातून आले, दिल्लीवरून आले. दिल्लीवरून आदरणीय अशोक पाटील साहेबाचा फोन आला, विरोधी पक्षात आहेत ते. मग मी सरकारचा भाट असतो तर त्यांचा फोन आला नसता, त्यांचाही फोन आला, शुभेच्छा दिल्या. अहो हे मोठे लोक जे असतात ना, हे अत्यंत मोठ्या मनाचे असतात, त्यांच्यामध्ये अशी संकुचित भावना नसते. ते सत्याला सत्यच म्हणतात.
चार दोन त्याच्यामध्ये अपवाद असतील, सोडून द्या, परंतु मला महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्री अधिवेशनामध्ये एवढ्या व्यस्त असताना त्यांनीही शुभेच्छाचा फोन केला. अनेक माझ्या अधिकाऱ्यांचे फोन आले. बीड जिल्ह्याच्या माजी खासदार प्रीतमताई मुंडे यांनीही फोन केला, यांनीही शुभेच्छा दिल्या. काय म्हणावं त्यांच्या मोठेपणाला. आणि म्हणून सत्य कधी लपत नाही. सत्य हे सत्य असतं आणि ते झळाळी घेतं एखाद्या दिवशी नक्कीच, त्याचा तो एक दिवस ठरलेला असतो. आणि म्हणून मी आज एक सत्य विषय घेऊन समोर आलोय की सध्या एक असा ट्रेंड झालाय की संविधानिक पदावरल्या लोकांना तुच्छ लेखायचं, त्यांना काहीही उपमा द्यायच्या, काहीही कोणत्याही नावानं बोलायचं, काही तोंडाला धरबंद नाही अशा प्रकारे बोलायचं. अहो विचार करा, हे लोक पंतप्रधान पदावर गेले, मुख्यमंत्री पदावर गेले, मंत्री पदावर गेले, राज्यपाल पदावर गेले, राष्ट्रपती पदावर गेले, हे तुमच्यापेक्षा काहीतरी वेगळे आहेत म्हणूनच गेलेत ना. काहीतरी वेगळे पण त्यांच्यात आहे ना. <laughs> तुम्हाला नाही होता आलं, मग तुम्ही अशी आगपाखड का करता? हा, त्यांना काम करू द्या ना, नाही तर मग तुम्ही तुमचं वेगळे पण सिद्ध करा, तुम्ही त्यांची खुर्ची ओढून घेऊन दाखवा. पण रोजच्या दिवसाला जनतेला नका न बेजार करू टीव्हीवर येऊन. हा, कान किट्ट झाले लोकांचे ऐकू ऐकू. तुम्ही उठलं की अहो शेवटी माध्यमावर म्हणावं लागायले सगळ्यांना की यांचा एकदा विलाज करा म्हणून. <laughs> हा, काय अवस्था ही दयनीय. नका असं करू. कळकळीची विनंती आहे की संविधानिक पदावरल्या लोकांना असं अर्वाच्य भाषेत नका बोलू. चुकत असतील तर त्यांना तशा कायदेशीर भाषेमध्ये बोलायला काहीच हरकत नाही, परंतु त्यांचं म्हणजे निव्वळ असं इज्जत काढायची, कोणी दिलाय अधिकार हे हो? कोणत्या घटनेत सांगितलंय असं? आणि म्हणून मी आजची ही वात्रटिका घेऊन आलेलो आहे माझी. आता त्या वात्रटिकेवरही फार मोठ्या कमेंट मला येऊ लागल्यात की वात्रटिका काही ठराविक लोकच लिहू शकतात म्हणले, तुम्ही कशाला त्यांना आदात चालले. म्हणलं बरं, <laughs> प्रयत्न करायला काय हरकत आहे, ज्याला आवडेल त्याला आवडेल. अवघड ठराविक लोकच ते मक्तेदार झाले असं नाही, आहे का नाही? प्रत्येक सकळाशी येथे आहे अधिकार, प्रत्येकाला अधिकार आहे, लोकप्रिय होईल किंवा नाही होईल. ज्याला हे झोंबायलंय ना माझं, त्याच्या भयंकर अशी तिडक उठली आहे त्यांची की हे कशामुळं उठलं, मध्ये आलं हे उगचच आणि आपल्यापेक्षा वरचढ व्हायलंय. त्यांचा आपला चालू होता धंदा, साहित्य संमेलन घेणे, सुपाऱ्या घेणे, रिबिनी कापणे, जाऊन पैसे घेणे, जॅकेट घालून चार दोन कविता घेणे आणि 12 धंदे करणे हे चालू होतं. परंतु ते माझ्या लेखणीला जमत नाही आणि मग अशा प्रकारे मी त्यांच्याकडून ट्रोल होतो, बाकीचे नाही. बाकीच्या अगदी अत्यंत सुंदर प्रतिक्रिया मला यूट्यूबवर आहेत, खूप हजारो सबस्क्रायबर आहेत, अनेक प्रतिक्रिया आहेत. ऐकूया माझी आजची वात्रटिका. कुदळ म्हणाली फावड्याला. सध्या कुदळ फावड्याचं फारच काम पडायलं हो, काय सांगावं. बेजार झाले ते कुदळ फावडे की आम्हीच जन्माला कशाला आलो असं त्यांना वाटायला लागलंय. कुदळ म्हणाली फावड्याला. महाराष्ट्राच्या संस्कृतीला धरून त्यांच्या बोलण्याचा आशय आहे. महाराष्ट्राच्या संस्कृतीला धरून त्यांच्या बोलण्याचा आशय आहे आणि महत्त्वाचे सगळे मुद्दे सोडून कुदळ फावड्याचा विषय आहे. कुदळ म्हणाली फावड्याला, अरे कुदळ म्हणाली फावड्याला, अरे एवढा आपला का सूड घ्यायलेत? कुदळ म्हणाली फावड्याला, अरे आपला एवढा का सूड घ्यायलेत? आणि आता तर विरोधक आपल्या दोघांना मुख्यमंत्र्याच्याच हातात द्यायलेत. ऐकिलं फावड्यानं आणि मग फावडं म्हणालं कुदळीला, फावडं म्हणालं कुदळीला, अगं विरोधकाची ही बोलायची भाषा असते. फावडं म्हणालं कुदळीला, अगं ही विरोधकाची बोलायची भाषा असते आणि जनतेचं लक्ष वेधून घेण्याची त्यांच्या मनात भाबडी आशा असते की आता निवडणुकीत तर काही भानगडी करू निवडणुकीत तर आपण काही प्रभाव पाडू शकलो नाहीत, परंतु आता यानं तरी. आणि म्हणून फावडं म्हणालं कुदळीला, अगं ही विरोधकांची बोलायची भाषा असते आणि जनतेचं लक्ष वेधण्याची त्यांच्या मनात भाबडी आशा असते. एवढ्या जेसीबी पडून असताना आपल्याला हातात घेतील कशाला? <laughs> आहे का नाही? एवढ्या जेसीबी पडून असताना आपल्याला हातात कशाला घेतील? आणि बोलणाऱ्यांनी तरी हातात कधी हातात घेतलंय म्हणून मुख्यमंत्री तिकडे नेतील? सांग ना. जे पोपट बोलायले टीव्हीवर त्यांना तरी कधी कुदळ खोरं घ्यायचं हातात माहीत आहे का? परंतु तोंडाची वाफ दवडायची, बडबड बडबड करायचं भ्रमिष्ठ झाल्यावानी, एवढंच काम आहे. आणि म्हणून एवढ्या जेसीबी पडून असताना खोरं म्हणाले कुदळीला, एवढ्या जेसीबी पडून असताना आपल्याला हातात कशाला घेतील? आणि बोलणारांनी तरी कधी हातात घेतलंय म्हणून मुख्यमंत्री आपल्याला तिकडं नेतील? उगीच टेन्शन घेऊ नको. फावडं म्हणालं, उगीच टेन्शन घेत बसू नको, 5 वर्ष असंच ऐकावं लागणार आहे. उगीच टेन्शन घेत बसू नको, 5 वर्ष असंच ऐकावं लागणार आहे. आणि सभागृहात विरोधी पक्ष नेताच नाही, मग बोललंच नाही तर कसं भागणार आहे? आहे का नाही? सध्याची परिस्थिती अशी आहे लाजीरवाणी की विरोधी पक्ष नेता पद मागायचं सुद्धा अवकात राहिली नाही.
याच्यापेक्षा काय परिस्थिती असावी अजून? आणि तरीही तुमचं तुंतुन चालूच. अरे नका ना, प्रत्येकाची योग्यता जनतेला कळते. ते बोलत नसले म्हणजे काय झालं, बडबड करत नसले म्हणजे काय झालं, परंतु त्यांनी आपल्या अधिकारातून दाखवून दिलंय ना कोण पात्र आहे कोण अपात्र आहे. मग बरोबर आहे की नाही? आणि म्हणून उगीच टेन्शन घेत बसू नको. फावडं कुदळीला म्हणालं, उगीच टेन्शन घेत बसू नको, 5 वर्षे असंच ऐकावं लागणार. सभागृहात विरोधी पक्ष नेताच नाही, मग एवढं बोलल्याशिवाय त्यांचं कसं भागणार? बरोबर आहे की नाही? माझी ही वात्रटिका आवडली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी नक्की आपल्यासमोर येईल, सत्य आपल्यासमोर मांडील. कुणी कितीही ट्रोल केलं, कुणी कितीही मला शिव्या दिल्या तरी मी माझी लेखणी सोडणार नाही. पुनश्च एकदा सर्वांचे धन्यवाद.